श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये बघा जेवढी घटस्थापनेला महत्त्व आहे तेवढंच महत्त्व अखंड दिव्याला सुद्धा आहे. तर ज्या दिवशी आपण घटस्थापना करतो त्याच दिवशी हा अखंड दिवासुद्धा लावला जातो आणि तो सुद्धा नऊ दिवस चालतो. तर हा दिवा म्हणजे आपण एखादा आपला संकल्प मनामध्ये धरायचा असतो आणि तो संकल्प पूर्ण होण्यासाठी हा दिवा लावला जातो. तसंच ह्या दिव्याबरोबर दिवा जसा हळूहळू तेवत राहतो त्याचप्रमाणे आपल्या घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती हळूहळू होऊन ते घरातून कमी होते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्याचं हे एक दिव्याचं का कारण मानलं जातं. आणि नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा लावण्याची प्रथा आहे. तर दिवा कोणता लावावा, त्यामध्ये तेल कोणतं घालावं किंवा दिवा जर विझला किंवा शांत झाला तर तो दिवा परत कसा लावावा, तर हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जेवढं महत्त्व आपण घटस्थापनेला देतो तेवढंच महत्त्व अखंड दिव्याला सुद्धा आहे आणि नवरात्रीमध्ये अगदी भक्तिभावाने हा दिवा लावला जातो. तर दिवा लावताना तो असाच न खाली ठेवता अशा पद्धतीने एखादं आसन आता जिथं तुम्ही घटस्थापना करत असाल त्याच्या बाजूला सुद्धा लावू शकता किंवा असं छोटा पाट एखादा घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. आता तुम्हाला अष्टदल कमळ काढायला येत असेल तर ते काढा, ते पण सोपंच आहे. ते नाही जमलं तर स्वस्तिक काढलं जातं आणि त्यावरती हा अखंड दिवा ठेवला जातो किंवा आहे अशा अक्षता खाली टाका, त्यावरती हळदी कुंकू टाकून त्यावरती दिवा ठेवला जातो. आता तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. पण जर अष्टदल कमळ काढलं जातं ते अगदी सोपं आहे बघा, या पद व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, अगदी सोपं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अधिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये असं ह्या दोन रेषा काढून घ्यायच्या आहेत. तर एकूण आठ रेषा इथं काढल्या जातात. तर अगदी सोपं आहे. तर समोरासमोर अशा आपल्याला ह्या रेषा काढून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला अधिक चिन्ह केल्यानंतर राहिलेल्या दोन ह्याच्यात ह्या रेषा काढल्या की आठ रेषा तयार होतात. तर हे अष्टदल कमळ याच्या पाकळ्या आपल्याला अशा तयार करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला एवढं जमलं तरी एवढं काढा, नाहीतर अशा पाकळ्यासुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता व्हिडिओमध्ये बघून जर तुम्ही केलं तरीसुद्धा तुम्हाला ते येऊ शकतं. तर अशा पद्धतीने अगदी सोपं आहे. हाताने तुम्हाला हे तांदूळ असे पसरवून याच्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अखंड दिवा यावरती आपल्याला ठेवायचा असतो. तर अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही आता बघा दगडाचा दिवासुद्धा मिळतो, आ, ते पण बाजारात दिवे दगडाचे येतात किंवा मातीचा दिवासुद्धा लावला जातो. तर या अखंड दिव्यामध्ये मातीच्या दिव्याचंही तेवढंच महत्त्व आहे. आता तुमच्याकडे जो कोणता दिवा असेल तो तुम्ही लावू शकता. फक्त दिवा घेताना शक्यतो जेवढा जास्त मोठा दिवा असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि बघा आता ह्याच्या आठ पाकळ्या अशा तयार झालेल्या आहे, म्हणजे हे आपलं अष्टदल कमळ तयार झालेलं आहे. तर यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. आणि पाटाखाली पण अगोदर आपण रांगोळी थोडी छोटीशी का होईना पाटासमोर आपण नंतर काढतोच, पण पाटाखाली सुद्धा छोटंसं स्वस्तिक काढून घ्यायचं रांगोळीचं. आणि वर असं मग पाटावरती आपण हे अष्टदल कमळ काढून घ्यायचं, त्यावरती हळदी कुंकू असं टाकून घेतलं तर हे पाकळ्यासुद्धा छान दिसतात. तर सगळीकडे असं पद्धतीने मी हळदी कुंकू टाकून घेत आहे. आणि नंतर आपल्याला यावरती दिवा ठेवायचा आहे. आणि दिव्यासाठीची जी वात आहे ती वात कशी बनवायची ते पण आपण पुढे पाहणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपलं हळदी कुंकू टाकून झालेलं आहे. तर हा जो दिवा आहे तो सुरुवात जो दिवा तुमच्याकडे आहे तो स्वच्छ घासून घ्या आणि घासून पुसून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला नवीन वात टाकायची आहे. तर जेवढा खोलगट दिवा असेल त्यामध्ये तेल जास्त बसतं. तर हा एवढा दिवा आहे तो अगदी रात्रभर व्यवस्थित चालतो. तुम्ही जर झोपताना यामध्ये तेल टाकलं तर सकाळपर्यंत तो विजत नाही. आणि वात घेताना आपल्याला सव्वा हात एवढी वात घ्यायची आहे. तर सव्वा हात एवढी वात घेतल्यामुळे ती वात आपल्याला नऊ दिवस परत अजिबात संपत नाही. म्हणजे किती काजळी आली काढली गेली तरीसुद्धा वात आपली शेवटपर्यंत चालते. कारण अखंड दिवा आहे तो आपल्याला अखंडच असाच तेवत ठेवायचा आहे, तर मध्ये त्याला विजू द्यायचं नसतं. तर त्यासाठी आपल्याला वातसुद्धा भरपूर अशी घ्यायची आणि ही जी वात आहे ती परत आपल्याला डबल करून घ्यायची आहे, म्हणजेच की सिंगल वात दिव्यामध्ये लावली जात नाही. तर ही वात आपल्याला अशा पद्धतीने बनवून घ्यायची आणि वात घेताना सुद्धा तो वातीचाच कापूस घ्या, म्हणजे ती वात व्यवस्थित जळते. आणि यामध्ये आपल्याला ही वात जी आपण तयार करून घेतलेली आहे डबल वात ती टाकून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता तुपाचा दिवा लावला जातो किंवा तूप नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरलं जातं. या दिव्यासाठी हे तिन्ही गोष्टीचं यूज केल्या जातात की जे रेग्युलर आपलं घरचं तेल न वापरता तुम्हाला शक्य झालं तर तूप वापरा, तूप नाही शक्य झालं तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुमच्या घरामध्ये जे तेल आहे ते सुद्धा मग चालू शकतं. आणि बघा यामध्ये आता मी हे तिळाचं तेल आहे ते टाकून घेत आहे. तर अखंड दिव्यामध्ये तिळाचं तेल मोहरीच्या तेलालाच जास्त महत्त्व आहे. तर आपल्याला दिव्यामध्ये तेल टाकून झाल्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे. तर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून घ्यायची आहेत आणि मग नंतर आपल्याला दिवा आहे तो लावायचा आहे. तर मातीच्या दिव्याला सुद्धा यामध्ये तेवढंच महत्त्व आहे. पण मातीचा दिवा लावताना काय करायचं आहे, तो दिवा रात्रभर तुम्हाला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. मग त्यामध्ये तेल टाकल्यानंतर ते जास्त त्यामध्ये मुरणार नाही, त्यामुळे रात्रभर भिजत ठेवायचा आणि नंतर दुसऱ्या दिवशी पुसून मग त्यामध्ये तेल टाकून तो दिवासुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहून न नमस्कार करायचा आणि जी तुमची म्हणजे मनामध्ये तुमचा संकल्प आहे तो इथं बोलायचा आहे आणि मगच दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने फुलं अक्षता वाहून आपण दिव्याची प्रार्थनासुद्धा आपल्याला करायची. आता दिव्या दिव्या दीपत्कार ती हा जो दिव्याची कोणती प्र म्हणजे मंत्र श्लोक तुम्हाला जे काही येत आहे ते म्हणा. तर अखंड दिवा लावताना आपण एक संकल्प करून लावलेला असतो, तर तो संकल्प आपला पूर्ण होण्यासाठी आपल्याला नऊ दिवस ह्या दिव्याची काळजी घ्यायची आहे. तर दिवा शांत होऊ नये म्हणून आपल्याला यामध्ये सकाळ संध्याकाळ रेग्युलर तेल टाकत राहायचं आहे, जे कोणतं तेल तुम्ही यामध्ये टाकणार आहे ते. आणि दिव्यावरती काजळी आली तर काय करायचं आहे की या ह्या दिव्याने आपल्याला दुसरा एखादा छोटा दिवा घरातला लावायचा आहे, काजळी काढायची आणि काजळी काढताना जर दिवा शांत झाला तर परत त्या दिव्याने आपल्याला हा दिवा लावून घ्यायचा आहे. म्हणजे आपला दिवा हे अखंड राहतो, मध्ये तो विझला असं होत नाही. आणि जर चुकून अचानक वारं आलं वगैरे विझला गेला, म्हणजे चुकून जर विझला गेला कदाचित, तर परत काड्यापेटीनं तुम्ही पेटवू शकता. आपल्याला देवीचं नाव घ्यायचं आहे आणि परत हा दिवा लावायचा आहे. तर चुकून झाल्यानंतर कोणत्याही ह्याला आपल्याला ते माप असतं, तर तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका न आणता परत तो काड्यापेटीनं दिवा लावू शकता. आता दिव्यावरती झाकायला बघा जे झाकण मिळतं ते सुद्धा तुम्ही आणू शकता, म्हणजे फॅनच्या किंवा हवेच्या वाऱ्याने ते दिवा आपला शांत होणार नाही किंवा मालवणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिव्याची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जेवढं शक्य होतंय तुम्ही मनोभावे करा आणि चुकून झालं तर मग त्याला मनात कोणतंही काही न आणता तो परत दिवा लावा आणि त्याची सेवा आहे अशी तुम्ही चालू ठेवा. तर नक्कीच तुमचा संकल्प आई अंबाबाईच्या मा कृपेने पूर्ण होतात. आणि नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा घटस्थापनेबरोबर आपण सगळ्यांच्या घरामध्ये लावला जातो. आणि आपला हा जो दिवा आहे, तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या बाजूला ठेवतात देवीच्या, आणि तेलाचा दिवा असेल तर तो देवीच्या डाव्या बाजूला ठेवतात. आणि दिव्याची वात आहे ती आता अशी असा दिवा असेल तर डायरेक्ट ही वात ब्रह्मांडाकडे जाते, त्यामुळे शक्यतो दिव्यामध्ये अशा पद्धतीचीच वात घालण्याचा प्रयत्न करा, ते डायरेक्ट ब्रह्मांडाकडे जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला देवीसमोर अखंड दिवा लावायचा आहे नवरात्रीमध्ये आणि त्याची नऊ दिवस पूर्ण मनोभावे आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर तुम्हाला पण येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये जो आता येणारा नवरात्रीचा सण आहे तर त्याच्या खूप सगळ्या शुभेच्छा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.